नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज. या संदर्भात जर आपण काल एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की जी आर आलेला आहे, तर जी आर आलेला आहे. आता याची वाटणी कधी होणार ते आपण बघणार आहोत. त्याआधी सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. सध्या जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री लाडकी योजना, लाडकी बहीण योजना जर बघितलं तर यामध्ये जे आहे दहा हप्ते आता मिळालेले आहे. तर अकरावा हप्ता जे आहे यामध्ये कधी मिळणार ते आपण बघूया. सध्या जर बघितलं तर जे आहे निधी हा जे आहे वितरण होण्यास पुढील काही काळामध्ये सुरुवात होणार आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे जी आर आलेला आहे आणि जी आर आल्यानंतर क दोन ते तीन दिवसामध्ये जे आहे याची वितरण होत असते. मात्र सध्या जर बघितलं तर जे आहे आज शनिवार आणि उद्या रविवार असल्यामुळे वितरण होण्याला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. मात्र सोमवारी असं वाटत आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे आहे पैशाचे वितरण सोमवारी हो होण्याची शक्यता आहे, कारण सोमवारी सर्व बँका वगैरे चालू असतात आणि आणि आता एकंदरीत बघितलं तर जी आरसुद्धा आलेला आहे, त्यामुळे सोमवारी वितरण होण्याची शक्यता आहे.